नमस्ते भारतीयानो, हा व्हिडिओ खास आहे HSRP number plate ज्यांना हवी आहे, ज्यांना भेटत नाही आहे, अशा लोकांच्यासाठी हा व्हिडिओ मी खास बनवत आहे. तर माझ्या भावानो आणि बहिणींनो, तुमचं जर HSRPमध्ये डॉक्युमेंट आहेत पण तरीही तुम्हाला ऑनलाईन बुकिंग होत नसेल तर कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. कोणाची नंबर प्लेट मिळत नाही आहे, कोणाची नंबर प्लेट तुटली असेल तरी त्यांना घेण्यासाठी खूप त्रास होत आहे आणि आता तरी खूप लोड झालेला आहे ऑनलाईन बुकिंग, खूप दिवस लागत आहे अपॉइंटमेंट घेण्यासाठी. तर तुम्हाला अशाच काही अडचणी येत असणार आहेत तर तुम्ही खाली कमेंटमध्ये विचारू शकता. आणि ज्यांचे कोणाचे होत नाहीत HSRP document upload किंवा तुम्हाला ऑनलाईन काय अपॉइंटमेंट भेटत नसेल तर खाली कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. कारण या 30 नोव्हेंबरपर्यंत अनिवार्य आहे HSRP number plate बसवणं. हे शासनानं दिलेली शेवटची मुदतवाढ आहे. तुम्हाला झोन 1, झोन 2, झोन 3मध्ये जरी तुम्ही असला तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर खाली कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता आणि तुमचा प्रॉब्लेमचं सोल्युशन घेऊ शकता. अनेक लोक आहेत की त्यांच्या HSRPसाठी तुम्ही गाड्या स्क्रॅप करायला लागला आहात, तर असं काही नाही आहे, कारण त्यावर देखील ऑफलाईन पद्धतीने देखील तुम्हाला HSRP मिळत आहे. तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर खाली कमेंटमध्ये विचारा, त्यांच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तुम्ही HSRP online पद्धतीनं करून घ्या. ज्यांचं कोणाचं राहिलं असेल अजून त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांना करता येत नाही अशा लोकांनी देखील कमेंटमध्ये सांगा आणि या HSRPचा फायदा घ्या आणि हे शासनाचा उपक्रम जो आहे त्याला प्रतिसाद द्या. कारण शासन जो नियम काढत आहे यामध्ये भ्रष्टाचार खूप बाहेर पडत आहे आणि त्यामुळे शासनाने लिगली आपल्याला सर्व काही ॲडवाईस करून लिगली नियम कायदा लावून देत आहे. तरी आपण सर्वांनी या कायद्याचं पालन करूयात, HSRP बसवून घेऊयात. आणि तुम्हाला आत्ता हा भुर्दंड वाटत असेल पण वेळोवेळी ट्रॅफिकवाल्यांच्याकडून भुर्दंड लागण्यापेक्षा हा भुर्दंड चांगला आहे की जेणेकरून तुमच्या गाडीला सिक्युअरपणे HSRP बसवल्यावर हा प्रॉब्लेम येणार नाही किंवा कोणता दंड भरावा लागणार नाही. तर काळजीपूर्वक तुम्ही HSRP करून घ्या. काही प्रॉब्लेम आले तर कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद. हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. आभारी आहे.